हॅलो, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आत्ता वाजले 4:45. 4:45 म्हणजे पूर्ण वाजलेले नाहीये. चला म्हटलं आता एक व्हिडिओ बनवावा आणि मशीन पण चालू करायची होती, मग डाय हिटिंगला लावून दिली आणि म्हटलं चला तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. तर मला ना व्हिडिओवरती एक सारखी म्हणजे ही कमेंट सारखी येते आणि कॉलवरती इन्क्वायरीसाठी जास्त करून हे म्हणजे हे विचारलं जातं की मशीनची किंमत किती आहे, त्यानंतर ती कुठे मिळते, त्यानंतर आम्हाला ती घरपोच मिळेल का, तर हे जास्त विचारलं जातं मला. तर सांगायचं असं आहे की ऑल ओव्हर म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये मशीन डिलिव्हर होते, ट्रान्सपोर्टने पाठवल्या जाते, त्यानंतर पोर्टरने पाठवल्या जाते. आता मशीनची जी किंमत आहे, मशीनची किंमत जास्त नाही आहे आणि तुम्हाला घरपोच मशीन मिळते. त्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं पूर्णपणे, ऑपरेट कशी करायची, डाय हिटिंग किती वेळ करायला ठेवायची, डाय हिटिंग करावी लागते. कुठलीही आपण जी डिस्पोजेबलची मशीन चालू करतो त्यावेळेला काय करावं लागतं, आपल्याला डाय हिटिंग करावी लागते आधी. जशी की मी ही आता डाय हिटिंग करायला ठेवलेली आहे, अशी खाली घेऊन ठेवायची. ह्या दोन डाय आहेत, ही अशी खाली घेऊन ठेवायची आणि ती हिटिंग करायची. तर हिटिंग करून घ्यावी लागते 10 मिनटं. पत्रवळीची डाय असली मोठी असते पत्रवळीची डाय, त्याच्यामुळे ती जास्त वेळ हिटिंग करावी लागते, कमीत कमी 30 मिनटं, म्हणजे 25 ते 30 मिनिट हिटिंग करावी लागते ते, त्यावेळेसच पत्रावळीला प्रॉपर शेप येतो. आता माझ्याकडे पत्रावळीचा बराचसा स्टॉक आहे जो मी तयार करून ठेवलेला आहे आणि पूर्ण स्टॉक ग्रीनमध्ये आहे, सिल्वरमध्ये थोडा कमी आहे, सिल्वर थोडं कमी चालते कारण ग्रीन सगळ्यात जास्त यूज करतात घरगुती, तर सगळ्यात जास्त ग्रीनच यूज करतात. त्याच्यामुळे हा जो पूर्ण स्टॉक आहे ना हा ग्रीन पत्रावळीचा आहे, पूर्ण कप्पा पत्रावळी आणि प्लेन पत्रावळी आहे. तर मशीनचं तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, मशीन घरपोच मिळते ट्रान्सपोर्टमध्ये म्हणा किंवा आता तुम्हाला सांगते की 500, 600, 700, 800 किलोमीटरवरती मशीन पाठवल्या जातात. आता लास्ट टाइम मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो माझ्या दुसऱ्या चॅनलवरती होता. ते ना तुम्हाला सांगते 600 किलोमीटर नाही 700 किलोमीटरवरनं आले होते. म्हणजे माझ्या माहेरकडचेच आहे, माझं माहेर खूप जास्त दूर आहे, कमीत कमी मला इथून 15 तास लागतात जायला. मी पुण्यामध्ये राहते, कमीत कमी इथून 15 तास लागतात जायला. आणि तिथे त्या ठिकाणी ते मशीन घेऊन गेले, त्यांनी अशा प्रकारची मशीन बनवून घेतली, त्याला स्टँड वगैरे सगळं. आणि ही आता सिंगल डाय आहे, इथे 4 डाय म्हणजे वरती 2 डाय आणि इथे 2 डाय, अशी 4 डायची मशीन आणि स्पेशल एक पत्रवाडीसाठी मशीन अशी स्पेशल म्हणजे त्यांनी ऑर्डर देऊन बनवली. आणि 5 टन पेपर म्हणजेच की 5000 किलो पेपर सुद्धा घेऊन गेले ते इथनं.
त्यांना काही प्रॉब्लेम आला, व्हिडिओ कॉलवरती सॉल्व्ह केला जातो, त्यानंतर कॉलिंगवरती, आणि त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग दिल्या गेलं. मी स्वतः तिथे होते, म्हणजे मशीन त्यांना कशी ऑपरेट करायची हे सगळं मी त्यांना सांगितलं. ऑपरेट म्हणजे की ज्यावेळेस आपण 4 डाय असतात तर त्याचं आपल्याला बॅलन्सिंग जमलं पाहिजे, म्हणून मी स्वतः त्या मशीनवरती ट्रायल त्यांना करून दाखवली की कशा प्रकारे तुम्ही पेपर तिथे ठेवू शकता आणि कशा प्रकारे ते व्यवस्थित ऑपरेट करू शकता. कारण वन टाइममध्ये कमीत कमी 10 सेकंदामध्ये तिथे 40 प्लेट म्हणजे 10-10 सर्कल मी ठेवत होते. तर अशा प्रकारे तुम्ही कितीही लांब असू द्या, ट्रान्सपोर्टमध्ये म्हणा किंवा मग पोर्टरमध्ये म्हणा. आता पोर्टर जे आहे ना ते जवळपासच्या एरियामध्ये पाठवतात, जास्तीत जास्त 100, 150, 200 किलोमीटरवर. तर त्याच्यावर वरती जर असलं तर ट्रान्सपोर्टमध्ये वगैरे पाठवतात, कारण की तुम्हाला भाडं परवडत नाही मग त्याचं. त्यामुळे मग आपण काय करतो की ट्रान्सपोर्टमध्ये टाकतो, मग त्याचं तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं तुमच्या घरपोच ॲड्रेस. आता कोणी कोणी म्हणतं की ऑनलाईन येतं का? ऑनलाईन पण येतं किंवा ऑफलाईन तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता, असं काही नाही. तुम्ही या स्वतः व्हिजिट करा, तुम्ही बघा. आता आज एक क्लायंट येणार आहे जे की 250 किलोमीटर राहतात इथून, आणि त्यांचा मला फोन आला त्या ताईंचा की मला तुम्हाला भेटायला यायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे या, आम्हाला मशीनची पूर्ण माहिती द्या म्हणले. त्यानंतर आम्हाला मशीनसुद्धा बुक करायचं आहे, एवढ्या लांबून ते येत आहेत. मी म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत मी माझं थोडंसं प्रोडक्शन तयार करून घेते, कारण की मला सुद्धा ऑर्डर तयार करायच्या असतात. हे पण काम चालू असतं माझं, ऑफिसचं पण काम चालू असतं आणि घरची तर कामं आपल्याला असतातच, ते तर काही वेगळं नाहीच आहे. सगळ्या महिलांना घरची कामं असतात, जरी आपण बाहेरची ऑफिसची वगैरे कामं करत असलो तरी घरची कामं असतातच. त्यानंतर प्लस व्हिडिओ एडिटिंगची कामं असतात, व्हिडिओ अपलोड करणं, हे बरेचसे. त्यानंतर फोन इन्क्वायरीसाठी कॉल येत राहतात, कमीत कमी दिवसातनं 20, 30, 40, 50, 100 कॉल तर होतातच होतात. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर 40, 50, 100 कॉल असे होतात. कधी कधी कमी येतात, कधी कधी जास्त येतात. आता ते व्हिडिओ व्हायरल होण्यावरती डिपेंड आहे. त्यामुळे आणि मशीनची तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता हे मशीन जे आहे ना, मी 2 वर्ष झाले हे मशीन वापरतीये आणि मला ना ह्याचा काहीही त्रास झाला नाही. खूप छान मशीन आहे, म्हणजे अजिबात म्हणजे अजिबातच त्रास झाला नाही. आता ह्याच्यावरती ना मी तुम्हाला सांगते, असे सर्कल कटिंग असतात डिशसाठी, आपल्याला असे सर्कल कटिंग लागतात. हे सर्कल कटिंग तुम्हाला ह्याच्यामध्ये ठेवावे लागतात. मी 10 सर्कल कटिंग मोजून ठेवत असते. आणि ही ऑल इन वन मशीन आहे. आता ऑल इन वन मशीन म्हणजे की ह्याच्यामध्ये पत्रवाळी, डिश आणि द्रोण ऑल साईजमध्ये तयार होतात. मी इथं डिस्प्ले पण लावलेला आहे की छोट्या मोठ्या साईजच्या. आता ह्या प्लेट्समध्ये पण साईजेस आहेत, टोटल 5 साईज आहेत, पण रनिंगमध्ये 2-3च साईज चालतात आणि बाकीच्या मग थोड्याच अशा रेअरली यूज केल्या जातात. आणि त्यानंतर पत्रवडी, कप्पा पत्रवडी आणि प्लेन पत्रावळी ही तर कंपल्सरी मार्केटमध्ये यूज होतेच होते. त्यानंतर परत ते मटण थाळी वगैरे येतात, त्यानंतर चिल्लापेट, असं काय काय बरंचसं आहे जे की काही ठिकाणी यूज होतं, काही ठिकाणी नाही होत. त्यानंतर द्रोण तर लागतातच, पाणीपुरीसाठी कंपल्सरी द्रोण लागतात, बरोबर. तर अशा प्रकारे सर्कल कटिंग तुम्ही मशीनमध्ये सुद्धा करू शकता किंवा रेडीमेड सुद्धा विकत आणू शकता. आता मी हे रेडीमेड विकत आणते कारण की मला तितकासा वेळ नसतो, त्यामुळे कधी कधी मशीनमध्ये पण करते, कधी कधी विकत पण आणते, म्हणजे दोन्ही जसं वेळ भेटेल त्या हिशोबाने मी करते. त्यानंतर मग तुम्ही जर पत्रवाडी देत असाल तर तुम्हाला मागणी येते ग्लासची. आता ग्लासची मशीन माझ्याकडे नाहीये, पण ग्लास काय करते मी मॅन्युफॅक्चर ज्या ठिकाणाहून विकत आणते आणि मग इकडे सेल करते, कारण की ग्लास पण ह्याचे पण बॉक्सेस घ्यावे लागतात, स्टोरेज करून ठेवावं लागतात. तर ग्लासची मागणी पण येते, जसं की चहाचे झाले, हे बघा, हे आता हे जे दिसत आहेत ना हे व्हाईट, हे चहाचे आहेत आणि हे पाण्याचे आहेत. मग हे घरगुतीसाठी. आता कालच एकाच ठिकाणी कार्यक्रम होता, पूजा झालं, त्यानंतर लग्न वगैरे, लग्नासाठी आपल्या घरगुती जे जेवण असतात, केटरिंग तर असतात, त्यासाठी त्या प्लास्टिकची ताटच यूज करतात, पण घरगुती आपल्या घरी ज्यावेळेस कार्यक्रम असतात, पाहुणे येतात 2-4 दिवस, लग्नाच्या ठिकाणी 2-3 दिवस कार्यक्रम असतो, किंवा तुमच्या घरी काही वास्तुशांती वगैरे पूजा असली त्यावेळेला तुमच्याकडे पाहुणे येतात, तिथे बस जा, त्यावेळेला तुमच्याकडे पाहुणे येतात. त्यानंतर आता रामनवमी झाली, त्यानंतर शिवजयंती झाली, त्यानंतर परत हनुमान जयंती झाली, बरेचसे असे धार्मिक कार्यक्रम आहेत, त्या ठिकाणी पत्रवडी यूज केल्या जाते. आता भरपूर जण विचारतात मला, म्हणजे मला त्यावेळेला काय उत्तर द्यावं हे समजत नाही की पत्रवाळी कुठं कुठं वापरतात किंवा कोणत्या ठिकाणी द्यायचं. तर खरंच म्हणजे मला पण सुचत नाही की नेमकं मी काय उत्तर देऊ, पण मी त्यांना सांगत असते की पत्रवाळी कुठल्या कुठल्या ठिकाणी वापरात येते किंवा मग डिश कोणत्या ठिकाणी वापरात येते, किंवा मग आपण आपल्या आजूबाजूचा परिसर थोडासा सर्च करायचा. भरपूर गोष्टी आहेत ज्या सांगण्यासारख्या आहेत, काही गोष्टी सांगता येतात, काही गोष्टी नाही सांगत, काही गोष्टी आम्ही समोरासमोर भेटल्यावरती सांगतो. आता मला याच्यासाठी कॉल जास्त येतात कारण की मी माझे व्हिडिओ अपलोड करते, माझे व्लॉग्स अपलोड करते, तर त्यामुळे मला कॉल ह्यासाठी येतात की मी काम करते स्वतः. आणि तुम्ही महिलांचं म्हणणं असं आहे की तुम्ही काम करता, बरोबर, मग तुम्ही काम करता तर तुमचा अनुभव आहे, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे, मग तुम्ही त्या अनुभवाने सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा, म्हणजे तुम्हाला किती प्रॉफिट होतं, काय होतं, तुम्ही कसं सेल करता, कुठे कुठे सेल करता, भरपूर सगळ्या गोष्टी आहेत ज्याची प्रश्नाची उत्तरे द्यावी लागतात. त्या पत्रवळीमध्ये त्यानंतर सायझेस काही नसतात जास्त, 14 इंची म्हणून जी रेग्युलर साईज आहे ना ती जास्त चालते मार्केटमध्ये पत्रावळी. त्यानंतर परत प्लेन पत्रावळी आणि कप्पा पत्रावळी. तर प्लेन पत्रावळी बिर्याणीसाठी वगैरे वापरतात, बरोबर. जर प्लेन पत्रावळी बिर्याणीसाठी वापरतात, त्यानंतर जर बिर्याणीसाठी नसेल वापरायची, जास्त तुमचे हे असेल मेन्यू असेल आणि पत्रवळीचं मोठं ताट येतं थोडंसं, तर त्या वेळेला काय करतात मग की द्रोण नेतात, भाजीसाठी द्रोण नेतात किंवा डाळीसाठी. आता सुकी भाजी वगैरे असेल तर डाळीसाठी द्रोण नेतात, द्रोण जे पाणीपुरीसाठी वापरतात ते.
आता द्रोणमध्ये सुद्धा साईजेस येतात. आता ही जी साईज आहे ना, ही छोटी साईज आहे जी प्लेटची जी मी बनवते. आणि हा पाणीपुरीचा द्रोण जो रेग्युलर वापरात येतो तो हा पाणीपुरीचा द्रोण आहे. तिकडे सरक, रेग्युलर वापरात येतो हा पाणीपुरीचा द्रोण. याच्यामध्ये 3 साईजेस आहेत, याच्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठे, असे 6 इंच, 7 इंच आणि 8 इंच. तर अशा प्रकारची छोटी मोठी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आता मला मशीन चालू करायची आहे. तर हे बघा, तर मी तुम्हाला अजून सांगते, ही मी छोटी प्लेट बनवते, आता ही दिसते ना तुम्हाला. त्यानंतर तुम्ही ह्यात कलरफुलमध्ये सुद्धा प्लेट बनवू शकता. कलरफुलमध्ये सुद्धा प्लेट होती माझ्याकडे, एक मिनिट, त्या दिवशी एका क्लायंटला ट्रायल दिली तर तेव्हा ही कलरफुलमध्ये बनवून दाखवली, तेव्हा म्हणजे आम्हाला सिल्वरमध्ये नकोय. हा सिल्वर पेपर आहे, इथे हा भिंतीला लावलेला आहे, ह्या साईडला तो ग्रीन आहे जो रेग्युलर चालतो मार्केटमध्ये जास्त. आणि त्यानंतर ही कलरफुल मधली प्लेट, ह्या साईजेस बनतात. आता ही साईज मोठी आहे, ही साईज छोटी आहे, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या मशीनमध्ये ऑल साईज बनवू शकता. आणि घरगुती महिलांसाठी म्हणा किंवा तुम्हाला सिंगल फेजवरती जर चालवायची असेल तर ही जास्त चालते ही मशीन, म्हणजे ह्याला जागा कमी लागते. तर जागा किती लागते ते सुद्धा जास्त विचारतात. तर जागेचा जो व्हिडिओ आहे तो मी नंतर टाकणार आहे, नेक्स्ट याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी की पूर्ण किती जागा लागते टोटल. तर चला, हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, आता मी थांबते, मशीन चालू करते. आता हिटिंग कमी करून दिली होती मी, जर समजा जास्त हिटिंग झाली तर हिटिंग कमी सुद्धा करू शकता, त्याचं ट्रेनिंग तुम्हाला पूर्णपणे दिलं जातं. तर असे बरेचसे हे आहेत गोष्टी आहेत ज्या थोड्या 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 करून तुम्हाला सांगावं लागतं. ती प्लेट छान दिसते ना.
Bye bye.
चलो bye bye, thank you so much.
माऊ, एक काम कर, एक तरी.